कोळगाव ग्रामपंचायतची ग्रामसभा विविध विकास कामे, योजनांची माहिती देत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सुरुवातीला सकाळी महिलांच्या विविध प्रश्नावर ग्रामसभा झाली. यामध्ये मोठ्या प्रमाणावर महिलांचा सहभाग होता. यानंतर गावातील इतर विषयावर ग्रामसभा झाली. लोकनियुक्त सरपंच तथा माजी पंचायत समिती सभापती पुरुषोत्तमजी लगड, उपसरपंच मायाताई मेहत्रे यांच्या निवडीनंतर त्यांच्या कार्यकाळातील ही पहिलीच ग्रामसभा होती. यावेळी गावातील अनेक विभागातील अधिकारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे ग्रामविकास अधिकारी यांनी ग्रामस्थांना विविध योजनांची माहिती दिली. नवनिर्वाचित लोकनियुक्त सरपंच पुरुषोत्तमजी लगड यांनी विविध विकास कामे करण्याचा संकल्प केला. हिवरे बाजार व आदर्श गाव पाटोदा येथील गावांसारखा विकास करण्याचे वक्तव्य केले. विविध विकास कामे यावर चर्चा झाली. यावेळी ग्रामस्थांसह लोकनियुक्त सरपंच पुरुषोत्तमजी लगड, उपसरपंच मायाताई मेहत्रे, ग्रामपंचायत सदस्य विलाजी शितोळे, निखिलजी लगड, नंदकुमार लगड, महेंद्रजी रणसिंग, समाजसेवक संतोष मेहत्रे, माजी उपसरपंच मधुकरजी लगड, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य आणि मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ उपस्थित होते. एकूणच कोळगाव ग्रामपंचायतीची ग्रामसभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
31/1/2024 या दिवशी आमची आज ग्रामसभा घेतली आणि बऱ्याचशा महिलांची उपस्थिती भरपूर प्रमाणात राहिली आणि महिलांनी चांगला प्रतिसाद दिला, त्यांच्या समस्या चांगल्या प्रकारे जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या समस्यांना सरपंचांनी अतिशय चांगल्या पद्धतीने उत्तरं दिली आणि अतिशय चांगल्या पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात ग्रामसभा पार पडली.
आज कोळगाव ग्रामपंचायतची नवीन बॉडी आल्यानंतर पहिलीच ग्रामसभा या ठिकाणी संपन्न झाली. अनेक ग्रामस्थांनी यामध्ये सहभाग नोंदवला. खरं तर बऱ्याच जणांनी प्रश्न मांडले, त्या प्रश्नाला आपण उत्तरही सक्षमपणे त्या ठिकाणी दिले. विकासाच्या संदर्भामध्ये काय काय कामं मंजूर झालीत या 2 महिन्यामध्ये, याचा सगळा आढावा आपण दिला. आदरणीय लोकप्रिय खासदार सुजयदादा विखे पाटील, आदरणीय लोकप्रिय आमदार बबनरावजी पाचपुते दादा आणि आपल्या सगळ्या प्रमुख मार्गदर्शकाच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत कारभार अतिशय सुंदरपणे करण्याचा निर्णय खरं तर ग्रामसभेमध्ये घेतला. अनेक विषय ग्रामसभेमध्ये त्या ठिकाणी झाले. घरकुल असेल, कर आकारणी असेल किंवा बाकी सगळेच विषय त्यामध्ये आपण जागा कोळाई देवीचं तीर्थक्षेत्र कवर्ग करण्यासाठी जागेचा ठराव असेल, आजी माजी सैनिक संघटनेचा विषय असेल, अनेक विषय आपण त्यामध्ये घेतले. उपसरपंच मायाताई मेत्रे, सगळे सन्माननीय सदस्य, आदरणीय काका असतील किंवा सगळ्यात प्रमुख आणि गावातले ग्रामस्थ, माता भगिनी आणि विशेष म्हणजे यावर्षी पहिली ग्रामसभा महिलांची झाली, नंतर जनरल ग्रामसभा झाली. त्यामुळं महिलांचे प्रश्न सुद्धा आपण सगळे समजून घेतलेत. भविष्य काळामध्ये एक चांगलं काम, एक चांगलं कोळगाव करण्यासाठी नेहमी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करूयात. आपल्या सगळ्यांचं सहकार्य त्या ठिकाणी लागणार आहे. जसं पद्मश्री पोपटराव पवार यांनी हिवरे बाजार केलं, त्यानंतर औरंगाबादमध्ये पाटोद्याचे सरपंच भास्करराव पेरे पाटील यांनी पाटोदा चांगलं केलं. या सगळ्या ग्रामस्थांनी त्यांना सहकार्य केलं आणि त्यांचा विशेष म्हणजे दरवर्षी पाणीपट्टी आणि घरपट्टीची वसुली मार्च मे मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये होती आणि त्या पद्धतीने जर कोळगावच्या सगळ्या ग्रामस्थांनी सहकार्य केलं तर तुम्ही सांगाल ते काम आपण भविष्य काळामध्ये येणाऱ्या 5 वर्षामध्ये करून देऊ, अशा प्रकारची ग्वाही आपण सगळ्यांना देतो. आणि आजची ग्रामसभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सुंदरपणे पार पडल्या. सगळ्या विभागांचा अधिकारी, शिक्षण, सगळ्या विभागांचा आढावा आपण घेतला, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यावर उपाययोजनाही आपण त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल सगळ्या ग्रामस्थांचे, अधिकाऱ्यांचे आणि सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
S 24 मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.